हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
भगवान शंकरासारखं वैराग्य जगात नाही माईबाप. गंगा मस्तकावरती घेतली म्हणून आपण फार पुनीत झालो असंही ज्याला वाटत नाही, आणि चिताभस्माचा लेप अंगाला लावला म्हणून आपण अपवित्रही झालो नाही असंही ज्याला वाटत नाही. पार्वतीच्या स्तनालिंगनांनी ज्याला कधी सुखही झालं नाही आणि विषारी सर्पाचा स्पर्श ज्याला कधी नकोसाही वाटलं नाही, याच्या मधली स्थिती म्हणजे वैराग्य. वैराग्याची सगळ्यात सोपी व्याख्या सांगते गड्या. पोराओ, असलं तर असू द्या आणि नसलं तर नसू द्या, ही स्थिती म्हणजे वैराग्य आहे गड्या. असलं ना ठीक आहे, हरकत आहे. तो माणूस आहे का बरं ठीक आहे, काय हरकत नाही. तो माणूस नाही का बरं ठीक आहे, काय हरकत नाही. तो माणूस असलाच पाहिजे आणि तो माणूस नसलाच पाहिजे. एक रात्रीचे 12 आणि एक दिवसाचे 12 आहे, मात्र 12च आहेत. वैराग्य कशाला म्हणतात? मूर्तिमंत वैराग्य शोधलं स्मशानामध्ये, भगवान शिवजीची साधना झाली आणि त्यानंतर श्री शुकदेवजी महाराज सुलजा मातेच्या पोटी 12 वर्ष राहिले. भगवान शुकाचार्यांची कथा एवढी गोड आहे गड्या, पण माझा वेळ संपत आलाय, या ठिकाणी वेळ झालाय, तरी सुद्धा मला परीक्षिती राजाचा जन्म करायचा, म्हणून थोडंसं 10-15 मिनिटं आपण या ठिकाणी उशिरा कथा सोडू, काय हरकत नाही ना? का घरी जाऊन गड जितायचा आहे? <laughs> पंक्तीत नाही. याच्यानंतर एक 10 मिनिटं फक्त मी जास्त घेते, काय हरकत नाही. या ठिकाणी वेळ तुमच्याच मुळे झाल्या गड्या, माझीही त्यात चूक नाही. इथं नियोजन बिघडत, शिस्त बिघडत, त्याला जुळीता जुळीता लाविता लाविता वेळ कसा निघून जातो. नाहीतर त्या वेळेमध्ये एक कथा तुम्हाला एक्स्ट्रा ऐकायला मिळेल, ते तुमचं नुकसान आहे गड्या. तुम्ही जर कथेमध्ये विक्षेप करत राहिलं तर ते तुमचं नुकसान आहे, त्यामध्ये माझं काहीच नुकसान नाही. ग्रंथ निर्माण झाला तो कोणाच्या पादरामध्ये ओतला पाहिजे, ग्रंथाचा वक्ता निर्माण झाला पाहिजे. भगवान शिवजीची आराधना झाली, सुलजा मातेच्या पोटामध्ये गर्भधारणा झाली, व्यासनारायणाची पत्नी. महाराज 1 महिना नाही, 2 महिना नाही, 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष नाही, बाळ बाहेर येत नाही. व्यास महर्षी सांगतात, अरे बाबा बाहेर ये, कोण आहे? मी तुझा बाप बोलतोय. जगातील माया तिची भीती वाटते. अरे बाबा माया काही करणार नाही तुला, बाहेर ये. बाबा तुम्हालाच मायेने घेरले, असा कोणीतरी जामीन आणा जो मायेचा अधिपती असेल. भगवान परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले. अरे हे हॅलो बालका, अरे बाबा बाहेर का येत नाहीस तू, बाहेर ये.
सांगितलं तुमच्या मायेची मला भीती वाटते. त्यावेळी भगवान परमात्म्याने सांगितलं मी मायेचा अधिपती तुला अभिवचन देतो, वैराग्याचं चिलखत घालून आईच्या गर्भातून बाहेर ये, जगातील माझी माया तुला कधीच मारक ठरू शकत नाही. ब्राह्मणाची पोर एका खेळासी भ्याले, 12 वर्षे लपाले रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. 12 वर्षानंतर आईच्या उदरातून बाहेर आले. बर जसे आले तसे नागवे नागवेच वनामध्ये पळून गेले. ध्यान लावलं, साधना करू लागले. इकडे व्यास महर्षींना चिंता, आधी मुलगा नव्हता चिंता, आता जन्माला आला तरी चिंता, कारण जन्माला आला तसं वनात निघून गेला. मग आपल्या काही शिष्यांना भागवताचे अर्धे अर्धे श्लोक गायचे शिकवले. ते शिष्य ज्यावेळी समिधा गोळा करण्यासाठी वनात जायचे ना, त्यावेळी शुकाचार्यांच्या एकदम जवळ जायचे. जवळ गेल्याच्या नंतर श्लोकांचं गायन करायचे. बरहा पीडम नटवर वपुः कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवासं कनककपीशं वैजयंती च माला. अर्धा श्लोक गायचे, समाधी उत्थान व्हायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा शिष्य यायचे, पुन्हा श्लोक गायचे. आहो समाधी उत्थान व्हायची. अरे पुढचं म्हणा ना, आम्हाला एवढंच येतंय, आमच्या गुरुजींनी एवढंच शिकवले. तुम्हाला आणखी जर पाहायचं असेल ना तर आमच्या गुरुजीच्या आमच्या आश्रमामध्ये गोण्याच्या गोण्या भरून ठेवलेले. शुकाचार्य विचार करायचे, शोकेस में इतना तो गोडाऊन में कितना. मंद मंद पदन्यास करत आले आश्रमामध्ये. पाहिलं आपलेच वडील आहेत. ज्यावेळी व्यास महर्षींनी आपल्या मुलाला पाहिलं ना, दोन्ही हात समोर केले, आलिंगन दिलं आपल्या मुलाला आणि 18,000 श्लोकाची संहिता, प्रेमाचं प्रतीक असणाऱ्या श्रीमद भागवत ग्रंथ व्यासजींनी शुकाचार्याकडे सुपूर्त केला. मायबाप शुकाचार्यांचा या ग्रंथावरती किती प्रेम. ज्या शुकाचार्यांच्या अंगावरती एक लंगोटी सुद्धा नव्हती, ते शुकाचार्य भागवताशिवाय राहू शकत नव्हते. मायबाप जणू भागवत जीव की प्राण त्या भगवत भक्ताचा. त्यावेळी व्यास महाराजांनी एक अंगावरती असा एक रोमाल फेकला, कारण भागवताचा वक्ता नग्न नसावा ना, त्याला काहीतरी वस्त्र असावं. एक कपडा फेकला असा.
आता ग्रंथ तयार झाला, ग्रंथाचा वक्ता तयार झाला, ग्रंथाचा श्रोता महाराज परीक्षिती यांचं चरित्र पाहत असताना आपण थोडंसं भारतातून आता महाभारतात जाणार आहोत. चालायचं का तुम्हाला? चालायचंय का? प्लेनने जाऊ गड्या, प्लेनमध्ये जाऊ, प्लेनमध्ये येऊ. अगदी आरतीच्या अगोदर मी तुम्हाला इथं या ठिकाणी आणून सोडते. यायचंय का तुम्हाला माझ्यासोबत? तुमचा विश्वास नाही का हो माझ्यावर? मलाही घर आहे, मलाही प्रपंच आहे, मलाही लेकरू आहे, <laughs> मी काय संन्यासी नाही. तुम्हाला माझ्यासोबत यायचंय का? पूर्ण विश्वास टाका गड्या माझ्यावर तुम्ही. 7 दिवस पूर्ण विश्वास माझ्यावरती.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.